हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली आहे घेऊन. आणि म्हणजे असं मी काल जो व्हिडिओ टाकले त्याला <laughs> असं म्हटलं की व्ह्यूजसाठी काही पण करतात. तर हो, खरंच आहे, व्ह्यूजसाठी काही पण. आता तुम्ही बघू शकता यूट्यूबवर सध्या ट्रेंड काय चालू आहे. एकाचं झाले की एकाने, प्रत्येकाने तुम्हाला सांगते काय टाकले. म्हणजे मुलांना सोडून बायका माहेरी गेल्यात, भांडण नवरा बायकोचं, एकावर एक व्हिडिओ बनवतायत, टाकतायत. हां, कोण मारलेलं फोटो हे करते, थंबनेल लावते, कोण काय, असं वेगळे वेगळे प्रकार चालू आहेत, बरोबर की नाही? तर म्हणजे नाही का, ती बघून असं वाटतंय की यार काय चाललंय. मध्ये काहीतरी गुड न्यूजचं सुरू होतं, प्रेग्नेन्सीचं, सगळेजण एक झाले की एक बारी बारीने ते दाखवत होतं. आता काय सुरू झाले, नवरा बायकोचं भांडण, बायको सोडून गेलेली आणि एकाने झाले की एकाने असं सुरू केलेलं आहे. परंतु जनतेला आता समजले की बाहेर थंबनेल वेगळा, टायटल वेगळा आणि आत व्हिडिओ वेगळाच, बरोबर की नाही? तर असो, मला तेच म्हणायचं की व्ह्यूजसाठी काहीही करतात लोक. आणि जे चांगले आम्ही नॉर्मल व्हिडिओ बनवतो तर आम्हाला म्हणजे नाटक करती, तमाशा करती. आता माझे तर रिअल जे आहे ते मी शेअर केलं तरीसुद्धा मला तमाशा म्हणलं गेलं, नाटक म्हणलं गेलं, पैशासाठी म्हणलं गेलं. आणि पैसा तर एक रुपया पण आणखीन हातामध्ये आलेला नाही आणखीनपर्यंत, बरं का. तर ज्यांनी ज्यांनी तसं म्हणले त्यांच्यासाठीच आहे फक्त. आणि राहिला मुद्दा, आता मला नाही का म्हणजे एका विषयावरती बोलायचं आहे की काय, मी एक बाहेरचा व्हिडिओ बघितला. मला नक्कीच तुम्ही विचारणार आहात की कुठं कोणता व्हिडिओ आहे किंवा कुठला चॅनल आहे, परंतु तुम्हाला सांगू का, मी अशा चॅनलचे नावं पण इथं शेअर नाही करत. आणि खूप असे जास्तीचे मुलं आहेत, खूप खूप मुलं आहेत, वयस्कर व्यक्ती आहे. आणि आत्ता एक छोटंसं बेबी, म्हणजे छोटं झालेलं बाळ आहे आणि काहीतरी तो असेल वर्षाचं पण नसेल, 7 ते 8 महिन्याचं बाळ असेल, एवढं छान बाळ आहे. तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा दिसेल. त्या बाळाला विकायचं म्हणून ते लोक ॲड करतायत, हमें इस बच्चे को बेचना है. आणि हिंदीमधला चॅनल आहे तो. आणि त्या असं म्हणणं आहे की इतने सारे बच्चे है तो पाल नहीं सकते, इसीलिए इसको बेचना है. बघा आता, लेकरं विकायची फॅक्टरी आहे का ह्यांच्याकडे मग, बरोबर की नाही? आणि त्याचं असं म्हणणं आहे की <laughs> ह्या सगळ्याला सरकार जिम्मेदार आहे. आता मला सांगा, सरकारने तर रूल काढलेला आहे, दोनच मुलं, त्याच्यानंतर तुम्ही ऑपरेशन केलं तर ती गृहीत धरलं जाईल, नाहीतर ते बाकीचे जी मुलं होतील ते सरकारच्या तर नियमात सुद्धा बसत नाही आहेत. हां, म्हणजे ही बरं आहे, तुम्ही पैदा करणार, तुम्ही मौज मजा करणार आणि तुम्ही परत ते मुलं पण विकणार, पैसे पण कमवणार आणि तुम्ही सरकार जिम्मेदार म्हणून नाव देणार. सरकार आता बोलले असते पुढचं पण समजून घ्या तुम्ही. <laughs> काय यार बाई, काय हा प्रकार, बरोबर की नाही? असंच झालंय म्हणावं लागेल. काही पण नका यार, इतकं डोकं फिरलं होतं. मी खरंच राग आला होता मला त्या व्यक्तीचा आणि त्या लेडीजचा पण, जी म्हणते की मूल विकायचं आहे आणि आम्ही त्याच्यासाठी ॲड करतोय. आणि तो म्हातारा डायरेक्टली म्हणतोय की भगवान दे ही रहा है, दे दे ही रहा है. अरे दे लागलाय, तुला घ्यायचं का नाही ते तुझे तुला कळत नाही का? भगवान दे रहा है. ऑपरेशन केल्याच्या नंतर पण त्याचं असं म्हणणं आहे, ऑपरेशन केल्याच्या नंतर सुद्धा मुलंच होत आहे, थांबायचं नावच घेत नाही. मला अक्षरशः तुम्हाला सांगते, राग पण येतो आणि हसायला पण येतो. ऑपरेशन झाल्याच्या नंतर मुलं होतच आहेत, ती सेफ्टी यूज करतात तरी पण मुलं होतच आहेत. असा कुठला हा म्हणजे जनावर पैदा आहे की काही जरी केलं तरी ह्याचं थांबतच नाही, ह्याला मुलंच होत राहतात. खूप खूप अवघड झाले. काय काय एक एक चॅनल असे आहेत आणि एक एक व्हिडिओ असे बघितले की मी ते म्हणजे बेचना है, बच्चा बेचना है म्हटल्याच्या नंतर म्हणून मी ते क्लिक करून बघितलं तर तो तसं म्हणतोय. आणि म्हणजे आता ही मुलं विकायचं ह्यांचा एक बिझनेसच आहे का नाही तुम्हीच सांगा. आणि सरकारचं नाव देऊन रिकामी, ह्याला सरकार जिम्मेदार आहे. अरे बाबा मूर्ख माणसा, सरकारने तर नियम काढलेला आहे 2च्या वरती मुलं नाही पाहिजे म्हणून, आणि तू सरकारला जिम्मेदार ठरवतोय, जरा तरी लाज वाटायला पाहिजे तुला. तर हे पण तुम्हाला सांगायचं होतं की असले काय व्हिडिओ बनवावे हे सुद्धा कळणार लोकांना. आणि मुलं विकणं हे ते काय काय वेगळे वेगळे प्रकार, खरंच सोशल मीडियामुळे बरंच काही घडतंय हे माहिती व्हायला लागले. समाजामध्ये कशा कशा वृत्तीचे लोक आहेत, कशा कशा विचाराचे लोक आहेत आणि कुठल्या पातळीला जाऊ शकतात पैशासाठी, हे पण मला सोशल मीडियाच्या माध्यमातून खरंच खूप समजायला लागले आणि आश्चर्य पण वाटायला लागले की यार काय एक कसं एक आपलं गाव ते गल्ली आणि न्यूज इथपर्यंतच लोकांना माहिती राहायचं. आणि आत्ता तर प्रत्येक गोष्ट साधी सुसू जर कोणी केली ना ती तरीसुद्धा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले तर सोशल मीडियावरती टाकायला लागल्यात, बरोबर की नाही? तर आता असा प्रकार झालेला आहे की लोकांना ती एक ॲडिक्शन म्हणजे काय नशा लागलेली आहे, व्हायरल कसं व्हायचं, काही करायचं पण व्हायरल व्हायचं असं, तर ते काही ना काही चालूच असतं. परंतु त्याच्या माध्यमातून कमीत कमी समजते की ह्या जगामध्ये खूप काही घडतंय, खूप काही विचाराचे लोक आहेत, खूप कसे तरी लोक आहेत. तर असं. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी लक्ष्म्या बघायला गेले, गौराई वगैरे बघायला गेले बोलवलेल्या ठिकाणी, तर मी नक्कीच शूट करेन. मी गेलेच नाही. तुम्हाला सांगते, पाणी वगैरे येऊन सगळं आवरेपर्यंत मला 9:30 वाजले. त्याच्यानंतर मला आवरायला 1 तास लागला असता आणि परत म्हणजे माझं स्वतःचं आवरून जायला 1 तास लागला असता, मग तिथं आपण किती लेट जाणार, म्हणून मी गेलेच नाही. तर ते राहून गेले. ह्या वेळेला मला काही कुठं जायला वेळ भेटला नाही.
आणि काहीच नाही. तर असो, कारण घरात गणपती वगैरे आरती पण व्हायला पाहिजे. आणि माझ्या आरती वगैरे दोन्ही टायमिंगची मी सकाळी पण मी एवढ्या घाईत असते तरी आरती करून जाते आणि संध्याकाळी आल्यानंतर रिलॅक्स असतं, पण संध्याकाळीसुद्धा मी कितीही लेट झालं तर स्वयंपाक बनवून वगैरे झाल्याच्यानंतर जेवणाच्या आधी आरती करतेच करते. तर असं सगळं, त्यामुळे मला काही जमलं नाही आणि गेलेच नाही मी. तर असं सगळं आहे. आणि आता गणपती बसून 6-7 दिवस झालेत तरी मुलगी दर्शनाला आलेली नाही आहे घरी. आणि अजूनपर्यंत फोन नाही बरं का, दोघींचं पण बोलणं नाही आहे अजूनपर्यंत. किती घमंडी आणि कितीही विचार करा. रक्षाबंधनाच्या टायमिंगला तर मी तुम्हाला सांगितलं की मुलगा माझा स्वतःहून गेला होता रक्षाबंधन करायला आणि तो गेला आला, परत त्याच्यानंतर काही फोन नाही काही नाही. म्हणजे मला तर नाहीच आहे, तेव्हापासून मी आणि तिने तर बोललोच नाही. परंतु किती हे असतं की देवसुद्धा दिसत नाही मुलांना. देवाच्या दारात जाऊन ह्यांनी माझ्याशी भांडण केलं तर इथं घरी येण्याचा तर सवालच येत नाही, बरोबर की नाही. परंतु माझे अशी हे होतं की नाही का गणपतीमध्ये तरी कमीत कमी गणपती आहेत आपल्या घरी म्हणून येईल दर्शनाला, पण नाही, अजूनपर्यंत तर नाही. तरी पण मी तुम्हाला पुढे 2-3 दिवसाचा सुद्धा अपडेट देईल की नक्कीच आली होती का नाही ते. तर असं कसं आहे, आजकाल कुणाला कुणाची गरज नाही आहे, फक्त आईवडिलांनाच मुलांची गरज आहे, मुलांना आईवडिलांची गरज नाही. आणि खरोखर नाही, ही स्वतः मी अनुभवतीये, अनुभवते, अनुभव घेतीये आणि मी त्या परिस्थितीमधून जाते, म्हणून मी तुमच्याशी इथं शेअर करते. सगळेच जात असतील मला माहीत नाही, परंतु मी जाते म्हणून मला वाटतं की शेअर करावं, म्हणून मी ते शेअर करते की खरंच. आणि किती दुःख होतं, माझे आईवडील नाही आहेत म्हणून मी दुःखी, आणि ज्यांना आईवडील आहेत तर ती त्यांच्या आईवडिलांशी नीट वागत नाहीत तर ते आईवडीलसुद्धा दुःखी. असं कुणाचं कुणावाचून राहत नाही. एवढं मात्र मला कळलं की मी एवढे वर्ष म्हणजे नाही का स्वतःसाठी जगलेच नाही, मुलांसाठी जगले, मुलांचा विचार केला. आणि आज बी मुलांना सोडून मी एक घास कुठला खात नाही किंवा मुलांना सोडून मी घराच्या बाहेर कुठलेही काही करत नाही. म्हणजे कुठं जरी जायचं झालं तरी कंपल्सरी तुम्हाला सांगते, जेव्हा जेव्हा बी मी बाहेर जाते ना, भाज्या वगैरे सोडलं तर मी काय फिरायला जर गेले, काही खाण्यासाठी गेले, जेवणासाठी गेले, तर मी माझ्या मुलाला घेतल्याशिवाय कधीही जात नाही. आणि जेव्हा माझी मुलगी माझ्यासोबत होती तर आम्ही तिघं कंपल्सरी जायचो, कधी आम्ही काही सोडून खाल्लं नाही. परंतु आता मुलं आपलं आपलं स्वतंत्र जीवन जगायचं शिकलेले, तर माझंच मोह आहे की माझं त्यांच्यातून अजून बी किती जरी त्यांनी लाथा घातल्या, त्यांनी किती जरी काही जरी केले तरी अजून बी माझं मन त्यांच्यात गुंततच आहे. त्या मनाला काहीतरी <laughs> करायला पाहिजे, परंतु होत नाही. तरी पण मी प्रयत्न करतीये. मागे पण असंच झालं, तीन महिने तरी कमीत कमी ती माझ्याशी बोलली नव्हती आणि परत बोलली. म्हणजे मीच बोलले होते, तिच्या बड्डेला विश करायला फोन केला होता, झालं.
त्याच्यानंतर पण आता बघा 3 महिने तर होऊनच गेले असतील. हां, तर अजूनपर्यंत काही नाही आहे. तर असो, बघू. पण ह्या वेळेला मात्र मी आता स्वतःहून कधीही तिलाही करणार नाही जोपर्यंत ती माफी मागत नाही, जोपर्यंत तिला. कारण आत्तापर्यंत आमच्या दोघीमध्ये फोनवरती भांडण व्हायचं, घरात दोघींचं भांडण व्हायचं, हा विषय वेगळा राहिला. आपल्या मुलांनी आपल्याला काही बोललं, परंतु जर दुसऱ्यांच्या समोर आपल्या मुलांनी आपला अपमान केला तर ती फिलिंग मला खरोखर खूप वाईट झालेली आणि खूप हर्ट झालं होतं आणि खूप वाईट वाटलं होतं, दुःख पण झालं होतं आणि हे झाल्यासारखं झालं होतं मला. आणि ती मी विसरू शकत नाही, तुम्हाला खरोखर सांगते. माझ्या जीवनात तिनं माझ्यासोबत वागलेल्या सगळ्या गोष्टी विसरू शकते मी, परंतु तिनं जे लग्न केलं ते आणि तिनं जी वागली ना आत्ता ते कधीच विसरू नाही शकत. तर असो, कसं आहे माहीत आहे का, जोपर्यंत सगळेजण मला जसे म्हणले ना की ती आई बनणार नाही तोपर्यंत तिला समजणार नाही, तोपर्यंत खरंच समजणार नाही. परंतु देवानी माझ्यासोबत जे झाले ना तसंच तिच्यासोबत करावं. म्हणजे काय म्हणते मी, तुम्ही वेगळा अर्थ करचाल की मला समज आली तेव्हा माझे दोन्ही म्हणजे आई बिन वडील बी माझ्यासोबत नव्हते आणि मी रडते, पछतावा करते. परंतु तसंच तिला जेव्हा समज येईल, तिला जेव्हा कळलं आई ही काय असते, त्यावेळेला मी ह्या जगात नसावी, फक्त माझी एवढी खूप अपेक्षा आहे. कारण ना जे दुःख मी भोगले रोज रडून, ते दुःख तिला आई आई म्हणलं तरी हे होऊ नये. असो, तर तो जो काल व्हिडिओ टाकलेला आहे तो 4 दिवसापूर्वीच आहे. 2 दिवस मी व्हिडिओज बनवले नाहीत. 2 दिवस मी थोड्याशा वेगळ्या टेन्शनमध्ये होते. म्हणजे मला खूप साऱ्या शिव्या देण्यात आल्या, खूप सारं मला परेशान करण्यात आलं, खूप सारं मला म्हणजे हे करण्यात आलं. तर आईवरून शिव्या दिल्या. एकाच आईच्या हृदयातून निघालेल्या निर्लज्ज नालायक माणसाला लाज सुद्धा सुद्धा वाटत नाही की आपण तिच्या आईला शिव्या देतोय म्हणजेच आपल्या स्वतःच्या आईला शिव्या देतोय. एवढी तरी अक्कल घाण ठेवलीस का तू? हां, ह्यानं फ्रेंड्स नातेवाईकांजवळ शिव्या दिल्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे नातेवाईक असतातच आग लावायला, परंतु मी तसं म्हणणार नाही आग लावायला असतात म्हणून. का माहीत आहे का? कारण हे जे हर एक सवयी मला माहिती आहे, हे जे प्रत्येक गुण मला माहिती आहेत आणि त्यांनी जेवढं सांगितलं ना ही नक्कीच त्याच्यापेक्षा जास्ती बोललेलं असेल, पण त्यांनी मला कमीच सांगितलं असेल. कारण हा कुठल्या ह्याचा आहे ना ही मला नक्कीच माहिती.
आज नाही, जन्मल्यापासून त्याला ओळखते मी, त्यामुळे. तर अजून मी तुम्हाला सांगते, त्या केस संदर्भातच तो माझ्या मागे लागलेला आहे. ऐकना गेले, फोन उचलत नाही, फोन ब्लॉक करून टाकलेले. तर दुसऱ्यांनी फोन केले की त्यांना पण मी उत्तरं देत आहे, म्हणून हा ह्यांच्या त्याच्यापाशी शिव्या देतो, घाण घाण आईवरतून शिव्या देतो. बरं का, मला तू किती बी शिव्या दे, तू किती बी तुझी आपटून राहा, ह्या वेळेला तुला सुटका नाही. कारण मी मागच्या वेळेला तुला सोडलं, कुठल्याच ह्याच्यात तुला हे केलं नाही, म्हणून तू माझ्या डोक्यावर नाचला त्या माणसासोबत एकत्र होऊन. आणि आता तर तू स्वतः सापडलेला आहे. तुला स्वतःला लाज वाटायला पाहिजे होती की आपल्या बहिणीबद्दल आपलं एवढं कट कारस्थान करावे का? आणि आपल्या बहिणीबद्दल आपण एवढे सगळे असले अपशब्द यूज करावेत का? तुझी हिंमत फक्त फ्रेंड्स, मी तुम्हाला खरं खरं सांगते, कधी पण योग येऊ द्या, कधी पण योग येऊ द्या, आणि मी जर हे सोशल मीडियावरती असेल ना तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल की तो मी जर समोर असेल तर मांजर कसं असतं, मांजर असं बसतो, आणि मी आले की माझ्या मागं कुत्रं कसं असतं, कुत्रं तशा पद्धतीनं हा भुकत असतो. तर कुत्रंच आहे हा खरोखर. एक माणूस म्हणून हा फक्त ना वाटतो बघितल्यानंतर की हा माणूस आहे, परंतु हा माणूस नाही आहे, हा कुत्रा आहे बरं का. हा कुत्राचा आहे आणि हा कुत्र्यासारखाच असा भुकत असतो. आणि हा तोंडावरती ह्याची बोलायची कधीच हिंमत नसते. हा बहिणीला कधी जन्म दिलेल्या बापाला तोंडावरती बोलायचा, शिव्या द्यायचा, भांडण करायचा, परंतु ही स्वतःच्या लहान बहिणीच्या समोर ह्याचं तोंडसुद्धा उघडत नाही. का उघडत नाही माहिती आहे का? कारण त्याला माहिती असते ही ऐकून घेणारी नाही. आणि दुसरा मुद्दा, चुकीचं तर कधीच नाही आणि खोटं तर कधीच खपणार नाही. ह्या तीन गोष्टीमुळं तुम्हाला सांगते, तो माझ्यासमोर कधीही तोंड उघडत नाही. माझे एवढंच नाही, माझ्या वडिलाला तो शिव्या द्यायचा, वडिलासोबत भांडण करायचा. मी निघून आले की जेव्हा माझे वडील होते त्यांना भेटून वगैरे मी आले आणि त्याचं माझं थोडंसं काही बी झालं ना की माझ्यासमोर गप्प बसायचा, आणि मी निघून आले ना की माझ्या वडिलालाही भांडायचा, शिव्या द्यायचा, वडिलाजवळ शिव्या द्यायचा. वडील मला सांगायचे. तर तो असा की समोर काही बोलायची हिंमत नाही, कारण त्याला माहिती आहे जर का चिडली तर ही आपल्याला पालतं घालून चिचन, आणि खरोखर चिचन फ्रेंड्स. का माहिती आहे का? मी म्हणते ना हो तुम्हाला, हजारदा म्हणते, तुम्हाला असं वाटत असेल तीच घरानं गाते, हजारदा म्हणते मी, खरोखर तुम्हाला सांगते, माझ्या जर त्यांना वडिलाला त्यांना सांभाळलं असतं ना तर आज माझे वडील जिवंत असते हो.
आज मी अनाथाचं जीवन जगले नसते, दोन्ही साईडनं अनाथाचं जीवन जगले नसते. कारण एक तर आई आधीच गेली होती. मी पण हुल्लड होते, मी पण रागिष्ट होते, मी पण उलट चुलट बोलायचे, पण आईला नाही हा, फक्त वडिलांना. कारण आई आमची तोंड सडकायची माझं. एक जरी उलट शब्द बोलला तर लगेच अशी उलट्या हाताची ठेवून द्यायची. माझं कितीदा तर तिनं तोंड फोडलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला खरं सांगते, मी माझ्या आईला नव्हते, पण माझ्या वडिलावरती जास्त प्रेम, वडिलांनी माझा जास्त लाड करणं, ह्यामुळं मी माझ्या वडिलांना बोलायची. परंतु मी फक्त बोलायची, मी कधीही माझ्या वडिलांना त्रास दिला नाही, उपाशी मारलं नाही, त्यांचं मन मारलं नाही. त्यांनी मला ज्या ज्या वेळेला पैसे मागितले त्या त्या वेळेला मी त्यांना पैसे द्यायचे. आणि का माहिती आहे का, फक्त आई गेल्यानंतर मला किंमत कळली होती. यार, एकदा माणूस गेला की तो परत येत नाही आणि जो आहे त्याला माणूस बघत नाही. आणि एक बरं तसं बी ती बी जाऊ द्या, वडिलावरचं अति जास्त प्रेम म्हणून बी मी माझ्या वडिलावरला जास्त जीव लावला असेल किंवा जास्त हे केलं असेल. आणि मला हमेशा वाटायचं माझ्या वडिलांनी सगळं सोडून द्यावं, दारू वगैरे, आणि चांगलं राहावं, कुणासाठी नाही पण स्वतःसाठी जगावं, माझ्यासाठी जगावं. आणि मला हमेशा वाटायचं की त्यांनी माझ्याकडे येऊन राहावं, परंतु ते कधीच आले नाही तर काहीच नाही. म्हणजे आज म्हणून माझा तुम्हाला खरं सांगते, एवढा जो माझ्यामध्ये राग भरलेला आहे ना माझ्या भावासाठी, ती फक्त आणि फक्त त्याच गोष्टीमुळं का की त्यानं वडिलांना आई गेल्यावर सुद्धा त्याला किंमत कळली नाही की आई गेली तर आपली वापस आली नाही आणि तिथे गेलेला माणूस वापस येऊ शकत नाही, तर आपल्याला वडील आहेत, वडिलांना चांगलं सांभाळावं. फ्रेंड्स, ह्यांना घर बांधून घ्यायचं होतं त्यावेळेला त्यांना शोधून आणलं आणि घर बांधेपर्यंत सगळे पैसे संपेपर्यंत वडिलांना त्यांना ठेवलं. आणि जसं घर बांधून तुम्हाला सांगते 4 दिवससुद्धा नाही झाले घर कंप्लीट होऊन की तसं त्यांना सुरू केलं. म्हणजे इतका स्वार्थी आहे. पैसे पण तसंच करायचं, पगार आली ना, पेमेंट त्यांचं आलं ना की त्यांना कुठून बी शोधून आणायचा, कुठून बी. आणि गोड गोड बोलायचं, जेवायला करायचं. तुम्हाला ते पण सांगते, जेवायला करायचं, जेवायला घालायचं, त्यांच्याकडनं पैसे काढून घेतले की दुसऱ्याच दिवशी लात मारायची. मग बसू बी द्यायचं नाही. 4 रूमचं घर काय आग लावायची का एवढ्या जागेला, तुम्ही सांगा. 4 रूमचं मोठ्या मोठ्या रूम आहे, ते 4 रूमचं घर आहे, तिथे एक बाप खपला नाही. विचार करा की अशी जिंदगी जगण्यापेक्षा अशा मुलांनी मेलेलं बरं नाही का? मग तुम्ही सांगा. ज्या वडिलाला हाल हाल करून मारलं, बरं त्याची चूक तरी काय होती? तुम्हाला अतिप्रेम दिलं, तुम्हाला अतिसुख दिलं, तुम्हाला अति फ्रीडम दिलं, तुमच्यावर अति जीव लावला, तुम्हाला अतिप्रेम केलं, तुमचा अति सांभाळ केला, अति जीवा पलीकडं सांभाळलं, हा त्यांचा गुन्हा होता का म्हणून तुम्ही त्याला सजा दिली? तसा बाप जर असताना फ्रेंड्स, तरी पण मी समजून घेतलं असतं. कसं की नुसता पिऊन फिरलाय, आम्हाला काही खायला प्यायला घातलं नाही, आम्ही भीक मागून खाल्ली, आमचं शिक्षण करायला त्याच्याकडे पैसे नव्हते, आमचं शिक्षण नाही केलं, आमचं आयुष्य बरबाद केलं, आम्हाला मारहाण केली, आम्ही अंग दिसे इतके फाटके कपडे घातले. असं जर केलं असतं, असा जर बाप असता तर तरी पण मी समजले असते की हा यार, तो राग मनात असेल, बापाने आपल्यासाठी केलंच काय असा राग मनात असेल म्हणून ह्यानं असं केलं. परंतु माझे वडील तसे नव्हते. माझे वडील एक असा व्यक्ती होता की स्वतःची साल काढून देईल, पण आम्हाला कधीच काही कमी पडू दिलं नाही आणि नाहीच पडू दिलं. आई गेल्याच्या नंतरच जो काही आमचे हाल झाले असतील ते झाले असतील का, तर ती नशेतच होती. आई गेल्याच्या नंतर मला आठवत नाहीये की त्या माणूस कधी शुद्धीत असेल. तर मग त्यांच्याकडनं आपण अपेक्षा ठेवायची कशी? तोच माणूस जर दुसऱ्याच्या दारात भीक मागायला लागला, आणि बरं असं काही नव्हतं, मीच लहान होते, तो त्याचं लग्न झालेलं होतं, तो सेटल होता, त्याचा हाल व्हायला म्हणायला, त्याला हातपाय दिलेले होते देवानी, कमवायचं आणि खायचं होतं. आईचे पैसे एवढे मोठे होते, त्यांना सगळे पैसे साफसूफ केले. एक रुपयाही मला आणि वडिलाला माहिती होऊ दिला नाही त्यानं. सगळीकडं सह्या घेतल्या आणि सगळे पैसे हडपून बसला. मग ह्याला दुःख कुठल्या गोष्टीचं होतं म्हणून ह्यानं माझ्या वडिलाला त्रास दिला, माझ्या वडिलाला सांभाळलं नाही, माझ्या वडिलाला दोन घास खायला घातले नाहीत आणि माझ्या वडिलाला त्यांना घरात राहू दिलं नाही. त्याचंच घर असून त्याला त्याच्या घरात राहू दिलं नाही. किती निर्लज्ज आणि नालायक मुलगा म्हणावं लागेल, तुम्ही सांगा. काढलं की मग तेच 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 निघतं. परंतु तुम्हाला खरं सांगू का की मला ती विषय जर आठवलं ना, लय बेकार वाटतं. आणि मग असं तुम्हाला खरं सांगते, लय बेकार. आणि तेच त्यांना आता दोन दिवसापूर्वी मला हे केल्यानंतर मला टेन्शन आलं त्या गोष्टींचं. आणि मला घरात बी प्रॉब्लेम झाला होता माझा आणि मुलाचा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगते काय झालं होतं. त्यामुळे ना मी 2 दिवस व्हिडिओ बनवली नाही आणि मी एक दिवस तर घरी थांबलेच नाही, मी बाहेर निघून गेली होते. परंतु मी ती काही शूट केलं नाही किंवा काही नाही. म्हटलं परत म्हणजे मी इतरांना म्हणते तसं मला लोक म्हणतील, आधीच मला लोक नाही नाटक करून नाटक म्हणतात, तर म्हटलं ते व्हायला नको म्हणून मी ना एक दिवस पूर्ण बाहेर होते, तर मी हेच नाही केलं तुमच्याशी पण, परंतु तुमच्याशी शेअर करणार आहे रिझन काय होतं आणि मी चुकीची आहे का बरोबर आहे, तुम्हीच सांगा मला. म्हणून मी ते फक्त मला तुम्हाला शेअर करायचं आहे. परंतु मी एक दिवस घर सोडून सुद्धा गेली होते. तर खूप सारं बोलण्यासाठी खूप सारं असतं, परंतु कसं होतं माहिती आहे का की काही गोष्टी आपण जरी खऱ्या शेअर केल्या तर जी अशी काही नालायक हलकट असतात ना, ती नक्कीच पैशासाठी तमाशा हे ते म्हणत असतात. परंतु तुम्हाला जे काही म्हणायचं ते म्हणा, मला व्यक्त व्हायची सवय झालेली आहे आणि मी व्यक्त होणार, कारण मी व्यक्त होण्यासाठी कुठली जागा नाही आहे. आणि दुसरा मुद्दा, की मी मनात ठेवून मला खूप त्रास झालेला आहे प्रत्येक गोष्टीचा पहिला, म्हणून मी आता व्यक्त व्हायला शिकलेली. आणि व्यक्त होणं काही गुन्हा असेल तर तो तुमच्या नजरेत गुन्हा असेल तर तुमच्या नजरेला तिकडंच आग लावा. फक्त वाईट लोकांसाठी बोलते मी. आणि राहिला प्रश्न की मी तमाशा, तर हो, मी माझ्याच घरातला तमाशा मांडतीये, तुमच्या घरातला नाही. कारण तुम्ही दुसऱ्यांच्या घरातला तमाशा बघताय. अरे जिथं काही भांडणाचं जरा असलं की टच करू करू व्हिडिओ बघतात तुम्ही जाऊन, आणि परत त्याच लोकांना कमेंट्स करता नाटक म्हणून, आणि तुम्हालाच नाटक बघायला आवडतं. म्हणजेच किती हलकट आहे तुम्ही. ही फक्त घाण कमेंट्स करणाऱ्यासाठी उत्तर आहे, बाकी कुणासाठी नाही आहे. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.